नमस्कार मैत्रिणींनो, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण हिवाळा स्पेशल कांद्याची पातीचा रस्सा भाजी रेसिपी पाहणार आहोत. त्याकरता इथे मी एक जोडी कांद्याची पात घेतली, याचे कांदे काढून घेतले. कांदे काढल्यानंतर आता ही कांद्याची पात आपल्याला इथे निवडून घ्यायची. निवडल्यानंतर आता आपण ही स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊयात.
तर इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आणि त्यानंतर इथे मी वाटीमध्ये दोन ते तीन चमचे मुगाची डाळ भिजत घातली होती. आता इथे तुम्ही मुगाच्या डाळीच्या ऐवजी हरभऱ्याची डाळ देखील वापरू शकता. तर आपण इथे वाटण तयार करणार आहोत. त्याकरता इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या पाच ते सहा, पाच ते सहा लसूण पाकळ्या, शेंगदाणे घेतलेत. आता हे सर्व आपण कढईमध्ये भाजून घेऊयात. इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवले. आता यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे थोडेसे भाजत आले की यामध्ये अगदी अर्धा चमचा तेल घालायचे. तेल घालून शेंगदाणे इथे आपण भाजून घेणार आहोत. मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनिटे आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता इथे आपण लसूण आणि मिरची ही देखील तेलामध्ये भाजून घेणार आहोत. थोडीशी मिरची भाजत आली की यामध्ये अगदी अर्धा चमचा तेल घालूया. तेल घातल्यानंतर अगदी एखादा मिनिट आपण ही मिरची भाजून घेऊयात. मिरची भाजून झाली की डिशमध्ये काढून घेऊयात. आता इथे आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. त्याकरता इथे मी भाजलेले शेंगदाणे आणि मिरची अगदी थोडीशी थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता इथे आपण लसूण आणि मिरची बारीक वाटण तयार करून घेऊया. मिरची वाटून झाली की त्याच भांड्यात इथे शेंगदाणे देखील आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरून घेतले. वाटण तयार झाले की आता आपण भाजी करायला घेऊयात. त्याकरता गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये दीड पळी तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये एक चमचा जिरे घातलेत, एक चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आता यामध्ये तयार केलेले हिरव्या मिरचीचे वाटण घालून हे सर्व परतून घेऊयात. मिरची छान परतून झाली की यामध्ये हळद घालायची, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कांद्याची पात आहे ती घालूयात. तर दोन मिनिटे आपल्याला तेलात छान परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण भिजवलेली मुगाची डाळ घातली. आता दोन ते तीन मिनिटे आपण तेलात हे सर्व छान परतून घेऊयात.
तेलात इथे कांद्याची पात छान परतून झाली की यामध्ये आपण तयार केलेले शेंगदाण्याचे वाटण आहे ते घालूयात. आता हे सर्व मिक्स करायचे. दाण्याचं कूट घातला की एक दोन मिनिटे आपण हे परतून घेऊयात. तर इथे आपण भाजीला थोडा रस्सा करणार आहोत, त्याकरता यामध्ये मी दोन ग्लास गरम पाणी घातले. आता इथे तुम्हाला रस्सा किती दाटसर हवा त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. तर इथे कांद्याची पात शिजायला वेळ लागतो, त्याकरता अगदी दहा मिनिटे आपण ही कांद्याची पात शिजवून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाच मिनिटे झालेत, इथे भाजीला छान उकळी आली. पाच मिनिटे आपण कांद्याची पात शिजवून घेऊयात. दहा मिनिटे झालेत, आता आपण कांद्याची पात शिजली की बघूया. तर इथे पात आपली छान अशी शिजली, गॅस बंद करायचा आहे.
तयार झालेली कांद्याची पात आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे आपली झणझणीत अशी गावरान पद्धतीने कांद्याची पात तयार झाली. तर भाकरीसोबत इथे कांद्याची पात खूपच छान लागते. तर इथे मी भाकर देखील केली. तर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर व कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर उज्ज्वला रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.